Auto sequence start in 5, 4, 3, 2, 1.
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा.
अमरावतीचा?
जी साहेब.
ठीक आहे.
आणि वणी तहसील.
कोणाकोणाच्या हातावरून बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला साहेब.
4 महिन्यात एकाची नाही तपासली? मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग.
नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला.
साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का? देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाही, आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की.
ठीक आहे.
नक्की साहेब.
हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब.
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा.
साहेब, उघडा ना.
हा, उघडा ना. आता बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी बरोबर आहे. हो.
बघा खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण ताण लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे. मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय?
सहकार्याबद्दल धन्यवाद सर.
नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय? हा, विजय पटले.
विजय पटले. पटले.
कुठे राहता?
MP.
MP.
Hindi sir.
गुजरातचे नाहीत ना? हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद. मी उतरल्यानंतर मुद्दामून मी का बोलतोय, कारण मी माणसांना त्या दोष देत नाही, मी यंत्रणेला दोष देतोय. आणि सगळी चॅनल्स आहेत त्यांना मी सांगतोय की हे जे मी बोलतोय ते दाखवा. मी हेलिकॉप्टरने आलो, आल्यावरती 8-10 जण माझ्या स्वागतासाठी उभे होते. म्हटलं काय करायचंय? नाही, बॅग तपासायचे. म्हटलं तपासा. त्यांचा व्हिडिओ काढलाय. मग त्या अधिकाऱ्याला विचारलं, एक लक्षात घ्या, कुठेही तुम्हाला चौकशीसाठी किंवा तपासणीसाठी अडवलं तर जे तपासतायत त्यांचं सुद्धा ओळखपत्र तपासा, त्यांना कुठे नोकरीला आहे त्या नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर तपासा, आणि जसे तुमचे खिसे तपासतात त्यांचेही सुद्धा खिसे तुम्ही तपासा. कारण हा अधिकार आहे आपला, हा अधिकार आहे मतदात्याचा, तो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा, तो कोणालाही तुम्हाला अडवता येणार नाही. तुम्ही सुद्धा त्याचं सगळं तपासा, हा अधिकार आहे तुम्हाला. नाक्या नाक्यावरती जेवढ्या वेळा अडवतील आणि जेवढ्यांना अडवतील त्यांनी सगळ्यांनी तपास अधिकाऱ्यांचे खिस्यापासून ओळखपत्रापर्यंत सगळं तपासा. आणि यंत्रणेला मी सांगतोय की मी काही रागावलेलो नाही अजिबात. तुम्ही तुमचं कर्तव्य करता, मी माझं कर्तव्य करतोय. मग मी त्याला विचारलं, जशी माझी बॅग तू तपासलीस, मोदी शहांची बॅग तपासलीस का रे? तपासायला हवी की नको? त्या दाढीवाल्या मिंद्याची तपासायला हवी की नको? गुलाबी जॅकेटाची तपासायला हवी की नको? दुसरा तुमचा कोण? टरबूज, त्याची बॅग तपासायला हवी की नको? कारण पंतप्रधान येतात, सगळं मला मी बघितलेलं नाही, पण वायुदलाचं विमान वापरत असतील तर तो गुन्हा आहे. पंतप्रधान आल्यानंतर रस्ते बंद होतात, दुकानांना सांगतात बंद करा, ट्रॅफिक अडवला जातो आणि मग हे सुसाट वेगाने जातात. पण पंतप्रधान असो, अमित शहा असो, मिंधे असो, टरबूज नाही देवेंद्र असो, अजित पवार असो, यांच्या बॅगा जर का निवडणूक अधिकारी तपासणार नसतील तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील आणि तिथे मात्र पोलिसांनी मध्ये यायचं नाही, निवडणूक आयोगाने मध्ये यायचं नाही. आमच्या बॅगा तपासण्याचा अधिकार जसा तुम्हाला आहे तसा प्रचाराला जो कोणी येईल त्याची बॅग तपासण्याचा अधिकार हा मतदाराला आहेच आणि तो आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांच्या बॅगा तपासा, कारण लोकसभा निवडणुकीत हेलिकॉप्टरमधून मिंद्यांच्या बॅगाच्या बॅगा चालल्या होत्या, म्हणजे कपड्याच्या बॅगा होत्या. एवढे कपडे एका वेळेला घालता तुम्ही? एक तर उन्हाळा होता, पण एवढ्या बॅगा तुम्ही उतरवताय. या सगळ्या बॅगा जर यंत्रणा तपासणार नसेल तर माझे शिवसैनिकच नव्हे तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील. होऊन जाऊ द्या, मोकळ्या वातावरणात निवडणुका घेऊया. तुम्ही आमचं तपासा, आम्ही तुमचं तपासतो. येऊ द्या उघडं, पण सगळंच उघडा, काही हरकत नाही आम्हाला. पण हा जो काय नालायकपणा चाललाय याला मी काय लोकशाही मानायला तयार नाही. ही लोकशाही असू शकत नाही.